शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. जून ते सप्टेंबर 2025 मध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे झालेल्या शेती पिकांचा आणि घरांचं पडझड झालेल्या सर्व आपदग्रस्त बाधितांना या ठिकाणी विशेष मदत या ठिकाणी राज्य सरकारमार्फत जाहीर करण्यात आलेली आहे. ज्यामध्ये बघितलं तर शेतींचं नुकसान असेल, शेतजमिनीचं नुकसान असेल, खरडून गेलेली जमीन असेल, विहिरीचं नुकसान असेल, मनुष्य पशुहानी, घर पडझड असेल, घरातील वस्तू असेल, त्याचबरोबर साहित्य नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहेत, त्यांच्यासाठी राज्य सरकारने या ठिकाणी या मदतीचं जाहीर केलेलं आहे. आता यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत 253 तालुक्यातील शेती पिके असेल, शेतजमीन नुकसान तसेच वैयक्तिक सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान विचारात घेऊन राज्य सरकारने 7 ऑक्टोबर 2025 रोजी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला होता. एक विशेष पॅकेज जे आहे राज्य सरकारनं जाहीर केलेलं होतं. यामध्ये विहिरीचं नुकसान असेल, मनुष्यहानी असेल, घरांचे पडझड असेल, घरातील वस्तूंचं साहित्यांचं वैयक्तिक सार्वजनिक नुकसान असेल, त्यासाठी विशेष पॅकेज अंतर्गत या ठिकाणी मदत जी आहे राज्य सरकारनं जाहीर केलेली आहे. आता यामध्ये 253 तालुक्यांचा समावेश आहे. तालुक्यांची यादी सुद्धा आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल कोणत्या तालुक्याला किती मदत या ठिकाणी मिळणार आहे, कोणत्या तालुक्या या ठिकाणी वगळण्यात आलेला ते सुद्धा या ठिकाणी समजेल. 31 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे आणि 253 तालुक्यांचा समावेश आहे. आता आपदग्रस्त मृत व्यक्तींच्या कुटुंबियांना आर्थिक सहाय्य 4 लाख रुपये या ठिकाणी वारसांना दिलं जाणार आहे. जे काही पूरग्रस्तामध्ये काही जे मृत व्यक्ती झालेले आहेत त्यांच्यासाठी ही मदत असणार आहे. अवयव अथवा डोळे निकामी झाल्यास देय आर्थिक निकम या ठिकाणी जे असेल ते 40 ते 60% अपंगत्व आलेला असेल या पुरामध्ये, या अतिवृष्टीमुळे, तर त्यांना 70,000 रुपये, 74,000 रुपये मिळणार आहे. आणि 60%पेक्षा जास्त जर या ठिकाणी अपंगत्व आलेला असेल तर या ठिकाणी 2.5 लाख रुपये या ठिकाणी राज्य सरकार देणार आहे. त्याचबरोबर जखमी व्यक्तींना पळामध्ये दाखल झालेला असताना जे तुमचं हॉस्पिटल आहे त्यामध्ये एक महिना किंवा त्यापेक्षा एक आठवडा किंवा त्यापेक्षा अधिक जर काळ तुम्ही हॉस्पिटलमध्ये राहिलेला असाल तर 16,000 रुपये, एक आठवड्यापेक्षा कमी जर हॉस्पिटलमध्ये राहिलेला असाल तर तुम्हाला 5,400 रुपये या ठिकाणी मदत दिली जाणार आहे. पूर्णत्व नष्ट झालेल्या कच्च्या आणि पक्का घरांसाठी आता जे सपाट भागातील घर आहे त्यांच्यासाठी 1,20,000 रुपये मिळतील आणि जे डोंगराळ भाग आहे त्यांच्यासाठी 1,30,000 रुपये या ठिकाणी पूर्णत्व नष्ट झालेल्या घरांसाठी दिलं जाणार आहे. अंशतः पडझड झालेल्या घरांसाठी सुद्धा 15% या ठिकाणी मदत दिली जाणार आहे, ज्यामध्ये 6,000 रुपये, 6,500 रुपये प्रति घर पक्क्या घरांसाठी आणि 4,000 रुपये प्रति घर कच्च्या घरांसाठी या ठिकाणी मदत दिली जाणार आहे. झोपडीचं नुकसान झालेलं असेल तर 8,000 रुपये प्रति झोपडी, गोट्यांचं नुकसान झालेलं असेल तर 3,000 रुपये प्रति गोटा याप्रमाणे या ठिकाणी नुकसान दिले जाणार आहे. त्यानंतर मृत जनावरांसाठी सुद्धा राज्य सरकारनं मोठी मदत या ठिकाणी जाहीर केलेली आहे, ज्यामध्ये दुधाळ जनावर असेल तर 37,500 रुपये प्रति जनावर, तुमचे कितीही जनावर असो त्यापर्यंत या ठिकाणी मदत राज्य सरकार देणार आहे.
ओढकाम करणारे जनावर त्यांच्यासाठी 32,000 रुपये प्रति जनावर, लहान जनावरांसाठी 20,000 रुपये, शेळी मेंढींसाठी 4,000 रुपये, तर कुक्कुटपालनासाठी जे आहे 100 रुपये प्रति कुटुंब कोंबडी याप्रमाणे जे आहेत मदत राज्य सरकार करणार आहे. शेती पिकांच्या नुकसानीसाठी जिरायती पिके असेल 8,500 रुपये प्रति हेक्टरी, 3 हेक्टर मर्यादेपर्यंत. आश्वासित सिंचनाखालील जे बागायत पिके असेल त्यांच्यासाठी 17,000 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टर मर्यादेपर्यंत, तर बहुवार्षिक पिके यांच्यासाठी 22,500 रुपये प्रति हेक्टरी 3 हेक्टर मर्यादेपर्यंत या ठिकाणी मदत दिली जाणार आहे. शेती पिकांच्या नुकसानीअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे शेतजमिनीचं गाळ काढणे यांसाठी 18,000 रुपये प्रति हेक्टरी, दरड कोसळणे, जमीन खरडून जाणे, खेचणे, नदी पात्रा वाहत वा प्रवाह बदलल्यामुळे शेतजमिनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असेल त्यांच्यासाठी अल्प आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी 47,000 रुपये प्रति प्रति हेक्टरी याप्रमाणे मदत मिळणार आहे. मत्स्य व्यवसायासाठी सुद्धा या ठिकाणी मदत मिळणार आहे, ज्या अंतर्गत बोटींचं नुकसान झालेलं असेल त्यासाठी या ठिकाणी दुरुस्तीसाठी मदत दिली जाणार आहे. जाळ्यांचं नुकसान झालेलं असेल त्यासाठी सुद्धा मदत राज्य सरकारनं जाहीर केलेली आहे. ज्यामध्ये बोटीचं जर अंशतः नुकसान झालेलं तर 6,000 रुपये, पूर्ण बोटींचं नुकसान झालेलं असेल तर 15,000 रुपये, जाळ्यांचं जर अंशतः नुकसान झालेलं असेल त्याच्या दुरुस्तीसाठी 3,000 रुपये आणि जाळे जर पूर्ण नष्ट झालेले असेल तर 4,000 रुपये या ठिकाणी मिळणार आहे. या व्यतिरिक्त राज्य सरकारनं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सवलती सुद्धा लागू केलेली आहे, ज्यामध्ये जमीन महसुलात सूट असेल, सहकारी कर्जांचे पुनर्गठन असेल, शेतीशी निगडीत कर्जांच्या वसुलीला स्थगिती असेल, तिन्ही वीज बिलात या ठिकाणी माफी या ठिकाणी दिलं जाणार आहे. परीक्षा शुल्कात माफी असेल, 10वी 12वी विद्यार्थ्यांच्या फीस या ठिकाणी माफ असेल, या सवलती जे आहेत राज्य सरकार करणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे जे रब्बी हंगाम आहे त्यासाठी सुद्धा 10,000 रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे मदत देण्यात येणार आहे. 3 हेक्टर मर्यादेपर्यंत ही मदत मिळणार आहे. थेट बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय पशुसंवर्धन विभागाअंतर्गत सुद्धा ज्या काही मोठे पशु असेल, लहान पशुधन असेल, कुक्कुटपालन असेल, ज्यांचे मृत पावलेले असेल त्यांच्यासाठी सुद्धा 27 मार्च 2023च्या शासन निर्णयानुसार जे काही मदत राज्य सरकारनं निश्चित केलेली आहे त्यानुसार मदत या ठिकाणी दिली जाणार आहे. त्याचबरोबर जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये मच्छीमार जाळी असेल, मत्स्यबीज असेल, मत्स्यबोटींचं नुकसान असेल, जे काही नुकसान झालेले असेल मत्स्य व्यवसायांचा त्यांचं सुद्धा 27 मार्च 2023च्या ज्या काही शासन निर्णय आहे त्यानुसार निषेक आणि दरानुसार जे काही मदत व पुनर्वसन विभागाकडून मदत जे आहे देण्यात येते त्याच प्रकारे या ठिकाणी मदत मिळणार आहे. आता रोजगार हमी योजनेअंतर्गत सुद्धा एक महत्त्वाचं शेतीमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतजमिनीचे खरडून जाऊन झालेल्या नुकसानीसाठी राज्य सरकारनं जे काही प्रति हेक्टरी 3 लाख रुपये 2 हेक्टर मर्यादेपर्यंत या म्हणजेच 2 हेक्टर 5 लाख रुपयापर्यंत जी काही मदत असेल ती राज्य सरकार करणार आहे. त्याचबरोबर रोजगार हमी योजनेअंतर्गत ज्या काही विहिरींच्या दुरुस्तीसाठी आता 30,000 रुपये या ठिकाणी प्रति विहीर याप्रमाणे राज्य सरकार सरसकट या ठिकाणी मदत करणार आहे. प्रत्येक ज्या काही तालुक्यामधील विहिरी आहेत, गावं आहेत, जे काही अतिवृष्टीसाठी या ठिकाणी पात्र तालुक्यांची यादी आहे, त्यामध्ये जर तुमच्या सातबाऱ्यावर विहीर असेल तर तुम्हाला 30,000 रुपये मिळणार आहे. त्याचबरोबर ग्रामविकास विभाग, सार्वजनिक बांधकाम, जलसंधारण, जलसंपदा विभाग, ऊर्जा विभाग यांच्यासाठी 10,000 कोटी रुपयांचा विशेष पॅकेज जे आहे प्रशासकीय, तांत्रिक, आर्थिक बाबींसाठी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. आता eKYC जी अट आहे ती सुद्धा या ठिकाणी रद्द करण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला जे पैसे असेल ते ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅकमध्ये eKYC झालेली असेल तर तुम्हाला डायरेक्ट या ठिकाणी थेट पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता महत्त्वाची तालुक्यांची यादी. यवतमाळमध्ये 12 तालुक्यांचा समावेश आहे, ज्यामध्ये वणी, झरी, जामणी, कळंब, पांढरकवडा, मारेगाव, आर्णी, त्याचबरोबर या ठिकाणी घाटंजी, यवतमाळ, राळेगाव, दराळा, दारव्हा, नेर आणि बाबुळगाव अशा 12 तालुक्यांचा समावेश आहे. अमरावती विभागातील धारणी, मोर्शी, चांदूर बाजार, अमरावती, चिखलदरा, नांदगाव अशा 6 तालुक्यांचा समावेश आहे. तर वाशिममधील कारंजा, मानोरा, वाशिम अशा 3 तालुक्यांचा समावेश असेल. बुलढाणामधील मकनापूर, सिंदखेड राजा, बुलढाणा, सेगाव, नांदुरा, देऊळगाव राजा, चिखली, मातोळा आणि खामगाव बुलढाणामधील 9 तालुक्यांचा समावेश आहे. अकोलामधील अकोला, अकोट, बार्शी टाकळी, तेल्हारा, बाळापूर आणि पातूर अशा 5 तालुक्यांचा समावेश आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही, बल्लारपूर, चंद्रपूर, सावली, भद्रावली, वरोरा, चिमूर, राजुरा, कोरपना, नागभीड, त्याचबरोबर जिवती, गोंडपिंपरी, पोभुर्णा आणि ब्रह्मपुरी अशा 14 तालुक्यांचा समावेश चंद्रपूर जिल्ह्यातील आहे. वर्धामधील समुद्रपूर, वर्धा, आर्वी, हिंगणघाट, देवळी, सेलू आणि कारंजा हे वर्ध्यातील 7 तालुके असेल. नागपूरमधील सावनेर, काटोल, रामटेक, पारशिवनी, शिवापूर, नागपूर, कामठी, हिंगणा, उमरेड, कुही, कळमेश्वर आणि नरखेड अशा 12 तालुक्यांचा नागपूरमधील समावेश आहे. भंडारामधील भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, साकोळी आणि लाखनी अशा 6 तालुक्यांचा समावेश आहे. गोंदियामधील गोंदिया, तिरोडा, मालेगाव, मोर, अर्जुनी, देवरी आणि सालकेसा, त्याचबरोबर बघितलं तर या ठिकाणी सडक, अर्जुनी अशा 7 तालुक्यांचा समावेश आहे. गडचिरोली जिल्ह्यातील गडचिरोली, धानोरा, कुरखेडा, कोरची, चामोर्शी, मुलचेरा, आरमोरी, एटापल्ली, भामरागड आणि सिरोंचा अशा 10 तालुक्यांचा समावेश आहे. सोलापूरमधील दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, म्हाळोल, माढा, त्याचबरोबर करमाळा, सांगोला, माळशिरस, पंढरपूर आणि मंगळवेढा अशा 11 तालुक्या आहेत सोलापूर जिल्ह्यातील.
अहिल्यानगरमधील कर्जत, पाथर्डी, नेवासा, शेगाव, राहता, श्रीरामपूर, जामखेड, अहिल्यानगर, पारनेर, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव आणि संगमनेर अशा 13 तालुक्यांचा समावेश आहे. पुणे जिल्ह्यातील हवेली, शिरूर, इंदापूर, पुरंदर, जुन्नर, आंबेगाव आणि खेड अशा 7 तालुक्यांचा समावेश आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यातील बघितलं तर गगनबावडा, चंदगड आणि पन्हाळा अशा 3 तालुक्यांचा समावेश आहे. तर सातारामधील कोरेगाव, खटाव आणि मन अशा 3 तालुक्यांचा समावेश आहे. सांगलीमधील तासगाव, कवठे महाकाळ, विटा, आटपाडी, जत, सांगली आणि मिरज व वावळा अशा 8 तालुक्यांचा समावेश आहे. नाशिकमधील मालेगाव, नांदगाव, सटाणा, वळवण, देवळा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, इगतपुरी, निफाड, सिन्नर, चांदवड आणि येवला अशा 15 तालुक्यांचा समावेश आहे. जळगावमधील मुक्ताईनगर, पाचोरा, जामनेर आणि रावेर अशा 4 तालुक्यांचा समावेश आहे. नंदुरबारमधील शहादा, नंदुरबार, नवापूर, अक्कलकुवा, तडोडा, त्याचबरोबर आक्रणी अशा 6 तालुक्यांचा समावेश आहे. तर धाराशिव जिल्ह्यातील उमरगा, धाराशिव, लोहरा, धूम, परंडा, कळंब, बार्शी, वाशी, तुळजापूर अशा 8 तालुक्यांचा समावेश आहे. लातूरमधील देवणी, जळकोट, लातूर, रेणापूर, अहमदपूर, औसा, निलंगा, शिरूर, अनंतपाळ, उदगीर आणि चाकूर अशा 10 तालुक्यांचा समावेश आहे. परभणी जिल्ह्यातील परभणी, जिंतूर, पालम, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, पूर्णा अशा 9 तालुक्यांचा समावेश आहे. हिंगोलीमधील कळमनुरी, वसमत, औंढा नागनाथ अशा 3 तालुक्यांचा समावेश आहे. तर छत्रपती संभाजीनगरमधील छत्रपती संभाजीनगर, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड, सोयगाव, फुलंब्री अशा 9 तालुक्यांचा समावेश आहे. तर जालना जिल्ह्यातील अंबड, जालना, घनसावंगी, बदनापूर, परतूर, मंठा, भोकरदन, जाफराबाद अशा 8 तालुक्यांचा समावेश आहे. तर बीड जिल्ह्यातील बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर, कासार, माजलगाव, गेवराई, धारूर, अंबेजोगाई, परळी, वडवणी आणि केज अशा 11 तालुक्यांचा समावेश आहे. तर रायगडमधील माणगाव, सुपाली, मसाळा, अलिबाग, पेण, मुरुड, खालापूर, कर्जत, पनवेल, उरण, तळा, रोहा, महाड, पोलादपूर, श्रीवर्धन अशा 15 तालुक्यांचा समावेश आहे. तर रत्नागिरीमधील दापोली, चिपळूण, गुहागर, खेड, संगमेश्वर, रत्नागिरीच, त्याचबरोबर मंडणगड अशा 7 तालुक्यांचा समावेश आहे. तर ठाणे जिल्ह्यातील मुरबाड, भिवंडी, शहापूर, उल्हासनगर, कल्याण अशा 5 तालुक्यांचा समावेश आहे. तर 31वा जो जिल्हा आहे तो आहे पालघर. पालघर, डहाणू, तलासरी, वाडा, विक्रमगड आणि जव्हार, त्याचबरोबर माखोडा अशा 7 तालुक्यांचा समावेश आहे. तर महाराष्ट्र शासनामार्फत 31 जिल्ह्यातील 253 तालुक्यांना या ठिकाणी अतिवृष्टी नुकसान भरपाई अंतर्गत जे आहे लाभ देण्यात आलेले आहे. यासाठी राज्य सरकारमार्फत 31,000 कोटी रुपयांचे या ठिकाणी भरीव पॅकेज जे आहे जाहीर करण्यात आलेले. तर या तालुक्यामधून जर तुम्ही असाल तर तुम्हाला या ठिकाणी मदत मिळणार आहे.